नीट झोप आणि आराम हे निरोगी जीवनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. योग्य झोप न घेतल्यास शरीर आणि मन दोन्हीही थकतात, लक्ष केंद्रित करणे कठीण होते आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होते. म्हणून रोज पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे, जेणेकरून शरीर आणि मन पुनरुज्जीवित होऊ शकेल. योग्य झोपेचे वेळापत्रक ठरवणे महत्त्वाचे आहे. दररोज एकाच वेळी झोपायला जाणे आणि उठणे शरीरातील जैविक घड्याळाला संतुलित ठेवते. हे शरीराला नैसर्गिक रीतीने ऊर्जा साठवण्यास आणि मानसिक स्वास्थ्य टिकवण्यास मदत करते. प्रौढांसाठी साधारणतः सात ते आठ तास झोप आवश्यक आहे. आराम हा फक्त झोपेतून मिळणारा अनुभव नाही, तर दिवसात छोटे छोटे ब्रेक घेणे देखील महत्त्वाचे आहे. कामाच्या दरम्यान संक्षिप्त विश्रांती घेणं मन प्रसन्न ठेवतं, तणाव कमी करतं आणि कार्यक्षमता वाढवतं. योग्य आरामामुळे शरीरातील स्नायू, सांधे आणि हृदयाचे कार्य सुधारते. झोपेची गुणवत्ता टिकवण्यासाठी, सुधारण्यासाठी झोपण्यापूर्वी स्क्रीन वेळ कमी करणे, हलके जेवण करणे, शांत वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. गोड झोप आणि योग्य अंधार आणि शांतता या दोन्ही गोष्टी झोपेची गुणवत्ता सुधारतात. योग आणि ध्यान देखील झोप आणि आराम सुधारण्यास मदत करतात. प्राणायाम, श्वासावर लक्ष केंद्रित करणे आणि शरीरातील ताण कमी करण्याची साधने झोपेच्या पूर्वसंध्येला मनाला शांत करतात. त्यामुळे झोप गहिरी आणि शांती देणारी होते. शेवटी नीट झोप आणि नियमित आराम हे मानसिक, शारीरिक आणि भावनिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी अत्यावश्यक आहेत. योग्य झोप घेतल्यास तणाव कमी होतो, मानसिक स्थैर्य टिकते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि जीवन अधिक स्फूर्तिदायक आणि संतुलित बनते.